राज्यात हनुमान जन्मोत्सवाचा उत्सव आज मोठ्या भक्तिभावानं आणि उत्साहात साजरा करण्यात आला. पणजीतील प्रसिद्ध मारुती मंदिरात सकाळपासूनच भक्तांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. मंदिरात पूजा, आरती, हनुमान चालिसा पठण आणि प्रसाद वाटपाचं आयोजन करण्यात आलं होतं. हनुमान जन्मोत्सवानिमित्त मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी साखळी येथील मारुती मंदिरात केली पूजा अर्चा. आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनीही विठ्ठलापूर येथील मारुती मंदिरात हनुमान जयंती निमित्तानं केली पूजा. हाऊजी बंदीबाबत फेरविचार व्हावा अशी मागणी गोवा फुटबॉल असोसिएशनचे अध्यक्ष कायदा फर्नांडिस यांनी मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. आज मुख्यमंत्र्यांची त्यांनी भेट घेतली. मुख्यमंत्री सकारात्मक. राज्यात पर्यटकांचा उपद्रव रोखण्यासाठी पोलिसांकडून कडक कारवाई. तीन महिन्यात फेरीवाले, भिकारी, दलाल अशा एक हजार दोनशे शेहेचाळीस व्यक्तींवर केली कारवाई. नव्या तंत्रज्ञानाशी डॉक्टरांनी जुळवून घ्यावे, आरोग्यमंत्री विश्वजित राणे यांनी म्हापसा येथील मेडिकल कॅम्पमध्ये केले आवाहन. काँग्रेसकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा केवळ राजकारणासाठी उपयोग, भाजप राष्ट्रीय सरचिटणीस अलका गुर्जर यांचा आरोप. पत्रकार परिषदेस प्रदेशाध्यक्ष दामू नाईक उपस्थित. नागोवा येथे पंधरा लाखांचे अंमली पदार्थ जप्त. घाना देशाच्या नागरिकाला अटक. एमडीएमएच्या साठपेक्षा अधिक गोळ्या जप्त. गाव चलो अभियानाअंतर्गत मिरामार किनाऱ्याची महसूल मंत्री बाबूश मोन्सेरात यांच्या नेतृत्वाखाली स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. यावेळी मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते सहभागी झाले होते. राज्यात I P L सट्टेबाजी सुरूच. राजधानीत फिदाल्गो हॉटेलमध्ये चार जणांना अटक करण्यात आली, तर चार पॉईंट एक लाखाचे साहित्य जप्त करण्यात आले.